अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. गेल्या सहा वर्षांपासून प्रशासनाचं लक्ष वेधून सुद्धा स्थगिती न मिळालेल्या बोगस प्रस्ताव सादर करून शासनाचा करोडो रुपये निधी वाया जाणाऱ्या खानोली कोंडुरा ते येरमलिंगाचे देवालय या रस्त्याच्या कामाला तात्काळ स्थगिती मिळावी या मागणीसाठी वायंगणी येथील योगेश तांडेल यांच्यासह शेतकऱ्यांचं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू आहे.
नमस्कार, मी योगेश तांडेल. हा जो रस्ता आहे खान वेंगुर्ले तालुक्यातील खानोली कोंडुरा ते एरमलिंगाचे देवालय, हा मुख्यमंत्री सडकमधून प्रस्तावित रस्ता आहे. तर या रस्त्याच्या एकूण दोन टेंडर काढल्या गेल्या. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी कायदेशीर बाबींची पूर्तता न करता जमीन त्या ठिकाणी संपादित केलेली नाही. असं असून त्या ठिकाणी शासनाचा जवळजवळ पावणे दोन कोटी रुपये खर्च घालण्याचा प्रयत्न शासन करत आहे. तर आमचा त्याला विरोध कुठल्याही गोष्टीला नाही, परंतु त्या ठिकाणी जे काय आहे ते नियमबाह्य काम चालू आहे. कायदेशीर बाबींची पूर्तता करण्यात यावी. त्याचबरोबर या ठिकाणी शेतकरी जे बसलेले आहेत त्या शेतकऱ्यांची त्या ठिकाणी माडबागायती आहे आणि त्या माडबागायतीवर अतिक्रमण करून आणि या शेतकऱ्यांची जमीन आहे, शेतकऱ्यांनी कुठल्याही कागदपत्राने शासनाला किंवा कुठल्याही स्थानिक ग्रामपंचायत कुठल्याही कार्यालयाला दिलेली नसताना सुद्धा त्या ठिकाणी माडबागायतीचं नुकसान करून त्या ठिकाणी बेकायदेशीर रस्त्याचं काम केलं जात आहे. त्याला या शेतकऱ्यांनी पण पूर्णतः विरोध दर्शवलेला आहे. त्याचबरोबर या प्रश्नाबाबत गेली सहा वर्ष सातत्याने पाठपुरावा करत आहे, परंतु त्याला शासन कुठल्याही पद्धतीने आम्हाला न्याय देत नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी आज उपोषणाला बसलेलो आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.